विधानसभेला महाविकास आघाडीला आलेलं अपयश आणि त्यानंतर महाविकास आघाडीत पडलेली फूट आणि येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका लक्षात घेता उद्धव ठाकरे आता चांगलेच ॲक्शन मोडवर आलेत. उद्धव ठाकरेंना स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी मुंबई महानगरपालिका महत्त्वाची आहे आणि हे त्यांच्या लक्षात आलंय आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंनी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून चाचपणी सुरू केली आहे. मध्यंतरी उद्धव ठाकरेंच्या पक्षानं शिवसर्वेक्षण केलं आणि विधानसभेला नेमकं कशामुळे अपयशाला आपल्याला सामोरं जावं लागलं, नेमकं आपलं काय चुकलं हा शोधण्याचा प्रयत्न केला. दरम्यान एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आता ॲक्शन मोडवर गेलेत आणि त्यांनी कामाचा, बैठकांचा धडाका लावलाय. मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी उद्धव ठाकरेंचा काय आहे प्लॅन, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस यश मिळालं, महायुतीची सत्ता आली. महाविकास आघाडीला आलेलं अपयश इतकं मोठं होतं की विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेतेपदा इतकीही संख्या त्यांच्याकडे राहिली नाही. त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये पडलेली फूट, शरद पवारांनी काही दिवसांपासूनच काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटापासून काहीसं अंतर राखत सुरू केलेलं आपलं राजकारण, हे सगळंच आणि काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये विरोधी पक्षनेतेपदावरून चालू असलेली रस्सीखेच बघायला मिळतीये. एकूणच महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली आहे. उद्धव ठाकरेंच्या हे लक्षात आल्यानं आणि आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी, ते अधोरेखित करण्यासाठी, मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी ते आता ॲक्शन मोडवर आलेत. मुंबईत शिवसेना ठाकरे गटाकडून शिवसर्वेक्षण यात्रा सुरू करण्यात आली होती. मुंबईतील 36 विधानसभा क्षेत्रासाठी नेमलेल्या निरीक्षकांनी आपला अहवाल पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना दिला असून जानेवारीपासून उद्धव ठाकरे मुंबईतील सर्व शाखांना भेट देऊन शाखा प्रमुखांशी संवाद साधून त्यांची मतं जाणून घेणार आहेत. 26 तारखेपासून ठाकरे गटाच्या मातोश्रीवर बैठकांचं सत्र सुरू होणार आहे. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बैठक होणार आहे. येत्या 26 डिसेंबर ते 19 डिसेंबरच्या दरम्यान विधानसभा निहाय बैठका होणार असून स्वतः उद्धव ठाकरे बैठकीच्या माध्यमातून आढावा घेणार आहेत. 21 डिसेंबरला मुंबईतील निरीक्षकांची बैठक पार पडली होती. त्यानंतर आता पदाधिकाऱ्यांकडून आढावा घेण्यात येणार आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मुंबईत विधानसभा निहाय निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली होती. त्यांनी वार्ड निहाय शाखा प्रमुख ते विभाग प्रमुखांशी बातचीत केली होती. त्यानंतर या निरीक्षकांनी अहवाल उद्धव ठाकरे यांच्याकडे 21 तारखेच्या बैठकीत सादर केला होता. आगामी मुंबई महानगरपालिका ठाकरे गटाने स्वबळावर लढावी असं पदाधिकाऱ्यांचं म्हणणं. यासाठी उद्धव ठाकरे स्थानिक पदाधिकाऱ्यांशी बातचीत करणार आहेत. या बैठकीसाठी विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याचे आदेश आहेत मातोश्रीवरून देण्यात आलेत. या बैठकीत महानगरपालिकेच्या तयारीचा आढावा तसंच जानेवारी महिन्यात उद्धव ठाकरे यांच्या शाखा भेटीचं आयोजन करण्यात येणार आहे. दरम्यान आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी आता कंबर कसलेली दिसतीये. मुंबई महानगरपालिका शिवसेना उद्धव ठाकरे गटांच्या ताब्यात कशी राहील, एकूणच त्या दृष्टीने ही त्यांची वाटचाल सुरू असल्याचं बघायला मिळतंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.